हाय गाईज, तुमचं परत एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. उठून आवरून तयार झाले आणि चाललोय डायरेक्ट आता कॉलेजला. लाल्याला घेतो आणि जाऊया. चला, लाल्यांच्या घराजवळ आले. लाल्या आला, आता थांबलो इथं कॉलेजमध्ये. कॉलेजजवळ आलोय आता आणि हॉल तिकीट पहिला काढून घेतले प्रिंट. आणि बुलेटची चेन रस्त्यात पडलेली, एकदम हलकी जा म्हणजे लूज झाल्या चेन, रस्त्यात पडलेली घालून आणले. आता जाताना चेंज करायला लागणार. बघा ढिल्ली केवढी झाली बघा ही. तर जाऊया कॉलेजमध्ये. कॉलेजमध्ये आणि इथं शुभम कॉपी करायला बघा. हे काय कॉपी मॅन आहे ह्यो. हे सगळं ऑल क्लिअर होतोय, कॉपी करतोय आणि दोन विषय पाठीमागे ठेवतोय बघा ह्यो. बघा हे कैसे कैसे लोग है यार. पेपर देऊन आलोय कॉलेजवरनं, गाडीत चेन पडलेलं तुम्हाला सकाळी सांगितलेलं बघा. चेन घालवले आता नवीन, खोलले चाक बी खोलले आता.
त्याला कशाला दिलेला?
हे खराब झाले पाक सगळं. आता गाडीत चेन पहिला घालून घेतो, नाही अजून पन्नास किलोमीटर जायचं आपल्याला. वैभव मी लालू आलोय. काय चेन आणल्या बघा नवीन आणि ते बसवले आता. आता चेन पण घालणार त्याला. चेन तेन बसवून घेतल्या गाडीची आणि चाललोय आता घरला. चेन बसवून घेतली. तर बहुतेक मला तुम्हाला आता घराजवळ सांगतो काय काय कसं काय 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 काय. आता आलोय गावाजवळ बरोबर. तर काही आलोय घरात, आवरलोय जरा, जेवलो, आता जरा जाऊया चला बाहेर. तर गाईज आम्ही आता वाजल्यात साडे दहा आणि केस बिस कापून आलो तिथनं. तुम्हाला कुरुंदवाडला गेलो, केस कापलोय बघा ही अशी. आणि केस कापून आल्यावर कुठे गेलो, केस कापून आल्यावर मी ह्याला गेलो, आपलं ते नावाचं बोर्ड असते बघा. केस कापून आलो, आंघोळ तेन केलो, आवरलो आणि नावाचं बोर्ड असते ते आणायला दानावाडला गेलो, ते आणलो परत. ते आणून आलोय आता तिथे शेकायला, जेवलोय ते. मी फिरत्या हाय, मी इथे जाळ लावायला फिरत्या बघू शकताय. आणि इथं उद्या लगीन आहे, गाडी बिडी तयार केल्या तर बघू शकता इथं सजवून. ही ब्रेझा आहे, इथं वॅगनर आहे, सजवल्यात मस्तपैकी. आणि इथं आम्ही शेकावले आता. तुम्हाला गाडी दाखवत चला सजवलेली. बघा ही गाडी सजवल्या टॉपमध्ये, इथं नाव त्यांनी लिहिले असं ब्रेझा ही अशी सजवल्या लावल्या. आता इथं सगळी तयारी झाल्या उद्याची. हॉलमध्ये पण तिथं मांडव त्यानं घातल्यात बघा. ही वॅगनर सजवल्या इथं लावल्या. आता मग सजवायला देत मला यायला जरा लेट झाला. वैभवाचे मित्र त्यांना आलतेत, त्यामुळे त्यांना मी जेवायचं त्यांनी जरा नियोजन करत असं सगळं. आता आलोय आम्ही इथं, गाडी सजवल्या.
आणि आता जरा शेकणार आहे मस्तपैकी. आणि बुलेटची चेन पडलेली आज. मी कॉलेजला जाताना का नाही मध्ये ब- आपल्या ह्याच्यामध्ये हुपरीच्या मध्ये चेन पडले आणि मी आणि लाल्या होतो. चेन पडली, आता बोंबाला म्हणलं आता पेपर आजचा बी चुकतोय वाटलं, तरी सायकलची चेन घालतात तसं घातलो आणि पुढे गेलो आम्ही हळूहळू गेलो कोल्हापूरपर्यंत. मग तिथनं पेपर दिला आणि कॉ- चेन बसवायला गेलो. तिथं जाताना आणि चेन पडली, घातली आणि परत गेलो. मग त्यांनी असं असं एक दो दोन हजार सहाशे रुपयेपर्यंत खर्च येतात म्हणून सांगितलेत. मग चेन बसवलं आहे कारण आपल्याला आणि इकडे यायचं होतं आपल्या घराकडं, त्यामुळे चेन बिन बसवलो. आलोय आता आणि शेकालोय निवांतमध्ये. थंडी लय आहे हो, काय सांगू तुम्हाला. आणि रे प्रीतम
काय सांगतो तुला, कडकडाले बघ आता.
जरा जात जाऊ. जाळी झालाय काय करायलाय बघा हे.
रोळी
कुठल्या पत्रोळ्यानं आणलाय काय माहिती, गोळा करून धुर धुर मारलाय नुसता.
खाल्लायस की नाही वाच वाच करून.
<laughs> मी काय खायला हवा तूच खाल्लायस. फुक फुक जरा फुक.
हा सोड आता.
काय काय गोळा करून आणले इथनं सगळे एरियातनं आणि जाले इथं शेकाले निवांत जाऊन झोपायचं बघा आता शेकून.
धुत
हळू रे हळू मोबाईलवर जाळ आलाय. कुठले कुठले कपडे घेतलास मग तू बाळ आज? कस शर्ट आणि पॅन्ट घेतला नाहीस?
एकच शर्ट घेतलं. पॅन्ट नाही काय.
कितीला दिला शर्ट?
सातशे नव्याण्णव होतं, सातशे करून दिलं.
हां सहाशे पाचशेला मागशील की नाही मग? काय नाही नाही म्हणला.
पाचशे
चांगला आहे ना शर्ट
असंच आहे सेम चेक्समध्ये,
असा?
फुल शर्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म. कापड असंच आहे, गोळा होते रे कापड.
हा कुठं आता आम्ही आयुष्यभर घालाले. लग्न संपलं, कपडे संपले.
काय रे आता अजिदा एवढ्या उशीर रात्री कुठे हिंडालायस? तर गाईज आम्ही आता चाललोय अं, बबल्यांचं मशीन घेऊन. तिथं काय काय करायचं आहे, काय मसाला करायचा आहे का रे? काय सांग, बोल की बोल की. ते मसाला करायचं मशीन देऊन येणार आहे तिथं हॉलमध्ये. तर मशीन घेऊन जाऊया. बबल्या गाडी आणायला गेला आता. आणि अजिदा लाजाला आहे. लाजालायस का रे? अरे कुठली तर कुठली तर पोरगी बघ लगीन होईल इथं ये जरा. तर काय जी मशीन आता हॉलमध्ये देऊन यायचं. धर उचल उचल, एकट्याला उचलते का मग कसं ठेवणार आहे? बाबा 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 लेवत जाईये.
ए बाबल्या, लेवत जा बाबा. ये भावा, खाली ठेव जरा. आत काय मोटर आहे ना व्हायच्या, त्यामुळे वज्ज लागाले येले. आता गाडीवर ठेवतो पहिला. बबलू बिल्डर एकटं उचलले. थांब थांब थांब, मोबाईल ठेवतो पहिला. आता डायरेक्ट हॉलमध्ये गेल्यावर चालू करतो. तर काय चालू इथं हॉलवर आता आणि इथं मशीन ठेवले आत. बघा, इथं मशीन ठेवले आणि हे बघा, हे असं सगळं नियोजन आहे उद्याचं. बघा, इथं सिटिंग अरेंजमेंट आहे नवरा बायकोचं आणि इकडं माणसासनी बसायला आणि तिकडे जेवणाचं आहे. चला, दाखवतो तुम्हाला. बघा, इकडे जेवणाचं आहे. इथे जेवण करायला आचारी मातेन सगळं. उद्याची तयारी चालू आहे. असं सगळं नियोजन आहे इथं. मी आणि बाबले आलोय मशीन द्यायला. बघा, इथे आहे बघा बाबल्या. आणि आता हा व्लॉग इथेच एंड करूया. कोण चॅनलला नवीन असलं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय. उद्या भेटूया उद्या.